डा विधानसभेचे कर्तव्याध्यक्ष आमदार अभिजित पाटील यांनी आज नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मत संघातील प्रलंबित प्रश्न तसेच समाज आणि समाजातल्या अडचणी या गोष्टी अगदी प्रकर्षानं मुख्यमंत्री महोदय तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्यासमोर मांडल्या त्यांनी मांडलेल्या तारांकित प्रश्नांमध्ये मराठा समाज कित्येक वर्ष आपल्या न्याय हक्कासाठी लढा देतोय त्यांना आतापर्यंत न्याय मिळाला नाही तसेच महादेव कोळी धनगर समाज लिंगायत समाज याही प्रश्नांवर त्यांनी मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं तसेच जातनिहाय जनगणना करून त्याचा अहवाल केंद्र सरकारला त्वरित पाठवून आरक्षणाचा तिढा कायमस्वरूपी मिटवावा तसेच गरीब आणि श्रीमंत यामधील दरी कायमस्वरूपी कमी करण्यामध्ये केंद्र सरकारनं पुढाकार घ्यावा असं देखील त्यांनी आपल्या अभिभाषणामध्ये बोलताना सभागृहाच्या निदर्शनाला आणून दिलं तसेच आमदार अभिजित पाटील यांनी माडा मतदारसंघातील मेंढापूर मोडनिंब अशा ठिकाणी एम आय त्वरित व्हावी आणि त्याचा लाभ सुशिक्षित बेरोजगार तरुणांना व्हावा असं देखील त्यांनी यावेळी आपल्या भाषणात अधोरेखित केल्याचं समजतं तसेच माडा शहरालगत उजनी धरण असून त्या धरणातील पाण्याचा माडा शहर तसेच आजूबाजूच्या ग्रामीण भागाला कोणताही फायदा झाल्याचं दिसून येत नसून माडा शहराला सहा दिवसातून एकदा पाणी पुरवठा होत असल्याचं त्यांनी सभागृहाच्या निदर्शनात आणून दिल्याचं समजतं पाटील साहेब मी ज्या दिवशी पहिल्या दिवशी सदनामध्ये आलो त्या दिवशी पायरीला नतमस्तक होऊन आत आलो तुकाराम महाराजांनी सांगितलंय की उजळावा आलो वाटा खरा खोटा निवाडा बोलविले बोलो धनी विठ्ठल सज्ञा या उक्तीप्रमाणे भविष्याच्या वाटा उजळवण्यासाठी महाराष्ट्राला प्रगतीच्या वाट्यावर नेण्यासाठी इथं सत्याची बाजू मांडण्यासाठी आलो मी निमित्तानं मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय आहेत मराठा आरक्षणावरती गेले कित्येक दिवस अजून देखील आंदोलनाची पंचवीस तारीख त्या ठिकाणी मनोजदादा दारांगे पाटील साहेबांनी दिली तर त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करावी त्या ही अभिभाषणामध्ये नव्हती धनगर समाज लिंगायत समाज महादेव कोळी समाज मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा जातनिहाय जनगणना करून हा प्रश्न निकाली काढावा ज्या पद्धतीनं आज आपण वन ट्रिलियन आपली इकॉनॉमी करायच्या दृष्टीनं विचार करतोय परंतु श्रीमंत श्रीमंत होतोय आणि गरीब गरीब होतोय परंतु हा शहरीकरणासाठी सगळा मोठा वाटा उच उचलला जातोय परंतु ग्रामीण भागामध्ये आमच्या इथं मेंढापूर असेल मोडलीम असेल एम आय डी सीला प्रोत्साहन दिलं तर भविष्यातलं खूप मोठा वाटा होऊ शकतो माझ्या माडा शहराला माडा शहरामध्ये साहेब सगळ्यात मोठं उजनी धरण आहे परंतु माडा शहराला दहा दिवसाला एकदा पाणी येतं आहे तर ते पाण्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन करावं दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहेत साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये दादा आपल्याला एम एस पी वाढवणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि केंद्र सरकारकडं आपण पाठपुरावा करून एम एस पी वाढवून द्यावी तरच साखर कारखान्याच्या उसाच्या बिलाची आपारपी देणं शक्य होईल यासाठी आपण त्या ठिकाणी नियोजन करावं मला बोलण्याची संधी दिली धन्यवाद